शेतकरी मित्रांनो नमस्कार, चिपकूमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मावा किडीबद्दलची माहिती. मावा कीड जर बघितली, ही अत्यंत नाजूक आणि एकदम डोळ्याला तीक्ष्ण असणारी ही कीड आहे. तुम्ही जर पिकांवरती बघितलं तर तुम्हाला सगळ्या पिकांवरती याचा अटॅक तुम्हाला पाहायला मिळेल. याचं रसशोषण करण्याची जी क्षमता आहे ही अतिशय झपाट्याने असल्याने याची उत्पत्ती देखील झपाट्याने वाढत असते. त्याचबरोबर रसशोषण केल्यामुळे तुम्हाला पाने ही पिवळ्या रंगाची दिसतात. त्याचबरोबर त्याची जी काही घाण आहे ही पानावरती सोडल्यामुळे त्या ठिकाणी ब्लॅक फंगस त्या ठिकाणी ग्रोथ होत असते आणि या फंगसमुळे फोटोसिंथेसिस पिकाचं व्यवस्थित होत नाही आणि त्याचबरोबर पिकाची वाढ देखील थांबली जाते. तर तुम्हाला जर ह्या किडीला कंट्रोल करायचं असेल तर तुम्हाला पिवळ्या रंगाचे चिकट सापळे एकरी 25पर्यंत लावणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. अशीच माहिती जर तुम्हाला अजून हवी असेल तर आपल्या या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा. तसेच त्याचबरोबर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करून देखील या प्रोडक्टबद्दल तसंच किडींबद्दलची माहिती आपण मिळवू शकताय. सगळ्या किडींचं मार्गदर्शन तुम्हाला Chipku नक्कीच देईल. तोपर्यंत धन्यवाद.